गाड्या सुटल्या.
ए, गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातल्या चार एक बाद झाला. पड्याला चौघ जण पळतायत, चौघात लढत चालू आहे. पड्याल ओपनच्या मैदानात आदत धुळा करतोय. कसं पळतोय पुष्पराज आणि त्यासोबत जलवा शाकीर भाईचं निर्वाद वर्चस्व. असं हत्यार पाहिजे. ओपनच्या मैदानात या ठिकाणी लढत नाही, निकाल घेतला. बर का प्रेक्षक वर्ग, आनंद क्षणाचा आहे. वाळवा बापू, पाचवा सेमी वाळवा.
दीपक शेठ पाटील शिरले आणि ध्रुव कानाशेठ पाटील यांच्याकडून मागाशी सुंदर अशी शॉर्ट गन मेहरबान आणि भुंगाची गाडी फायनलला पात्रली, त्याबद्दल नाना आपल्याला 500चा इनाम आहे आणि समाजनकर्त्यांना या ठिकाणी 300चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सेमी फायनल 5 लावून घ्या. 1 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न चंद्रकांत सुखदेव काकडे घारंदा आप्पा जाधव खरसुंडी. 2 वरती खंडोबा कार्तिके अजय जाधव कलेढोण बूथ. 3 वरती नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस SK Patil Wanewadi. 4 वरती डोंगरच्या हरीचा चांगल जय बाबा सनत पैलवान साक्षी भवन शेठ यमगर प्रकाश शेठ सुळे झरे. 5 वरती शिवशंभो शंभूबाजी ग्रुप खडक वासला स्वामी समर्थ बबलू भैया गोडसे वाटेगाव. आणि 6 वरती जितेंद्र शेठ देशमुख विनायक शेठ देशमुख सरकार ग्रुप लेंगरे. हा या मैदानाचा सेमी फायनल 5 लावून घ्या.
शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठान चिंचाळेचे सर्व कार्यकर्ते पड्याल मैदानात यायचं हो आणि ते 6 नंबर तासात बसले उचलून बॅरिकेडच्या मागं नेऊन टाकायचे.
आणि पोलीस डिपार्टमेंट आपण सुद्धा मैदानात येऊ.
आता आम्ही येऊन घेऊ का? आम्ही फक्त पुकराचं काम करतोय ना.